त्यांचं चरित्र आणि कालच्या भागात पाहिलं, संत शेख महंमद महाराज आणि तुकाराम महाराज यांची भेट झाली. संत तुकाराम महाराज यांना कीर्तनाला उभे केलं आणि त्या दिवसापासून संत तुकाराम महाराज हे कीर्तनकार म्हणून नावारूपाला आले. संत शेख महंमद महाराज हे हिंदू मुस्लिमातील द्वैत नाहीसे करणारी महान विभूती आणि संत तुकाराम महाराज यांनी जी प्रेरणा दिली त्यातून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं केलं. संत शेख महंमद महाराज हे मालोजी राजे यांचे गुरु आणि संत तुकाराम महाराज हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गुरुस्थानी असणारे. आणि हे दोन्हीही संत ज्यावेळेस भेटतात त्यावेळेस समाजामध्ये एक विचारांची दिशा मिळाली आणि तेव्हापासून संत शेख महंमद महाराज, चांदबोधले, शेख महंमद, तुकाराम आजही वारकरी संप्रदायात ही गर्जना केली जाते. बोला पुंडलिकावरद हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम म्हणतो. आणि ज्यावेळेस वारीमध्ये अनेक दिंड्यांमध्ये चांदबोधले, शेख महंमद, तुकाराम हा ही जयघोष, ही गर्जना चालू असते. आज आपण पाहणार आहोत <clears throat> संत जयराम स्वामी आणि शेख महंमद महाराज यांच्या भेटीचा प्रसंग आणि त्या भेटीमधून संत शेख महंमद महाराज यांच्यापासून जयराम स्वामींनी प्रेरणा घेतली, तो प्रसंग आपण आज पाहणार आहोत. एक आख्यायिका सांगितली जाते. एकदा काशी नगरीवरून काही ब्राह्मण तीर्थयात्रेसाठी निघाले होते आणि ज्यावेळेस ते महाराष्ट्रात आले त्यावेळेस त्यांची इच्छा झाली की महाराष्ट्रातील जे संत आहेत त्या संतांचं दर्शन घ्यावं. आणि मग चौकशी करत करत ते श्रीगोंदा या ठिकाणी आले आणि श्रीगोंदा येथे संत शेख महंमद महाराजांचं त्यांनी दर्शन घेतलं आणि ते दर्शन घेऊन धन्य धन्य झाले. एका सिद्ध पुरुषाचं, एका योग्याचं दर्शन झालं म्हणून मनोमन प्रसन्न झाले. आणि ज्यावेळेस संत शेख महंमद महाराजांबरोबर त्यांनी चर्चा केली, आम्हाला महाराष्ट्रातील आणखीन काही जे संत आहेत त्या संतांचंही दर्शन घ्यायचंय, असे या काळात आणखीन कुठे कुठे संत आहेत की आम्ही त्यांचं दर्शन घेऊन धन्य धन्य होऊ. त्या ब्राह्मणांना शेख महंमद महाराज सांगतात, देहू गावचे तुकाराम आणि साताऱ्याकड वडगावी असणारे जयराम स्वामी हे संत आहेत. आणि मग ते ब्राह्मण जयराम स्वामींकडे निघाले आणि ज्यावेळेस जयराम स्वामींकडे निघाले त्यावेळेस जयराम स्वामींची आणि त्यांची भेट झाली. त्या ठिकाणी जयराम स्वामींचं कीर्तन चालू होतं आणि कीर्तन संपल्यानंतर जयराम स्वामींबरोबर त्यांनी चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला सांगितलंय, शेख महंमद महाराजांनी सांगितलं की तुम्ही जयराम स्वामींची भेट घ्या. मग त्यावेळी जयराम स्वामी म्हटले, कोण शेख महंमद? आणि तुम्ही त्या शेख महंमदाचं दर्शन करून आलात, तुम्ही ब्राह्मण असून त्यांचं दर्शन घेतलं, हे कसं काय आहे? त्यावेळेस त्या ब्राह्मणाने सांगितलं, तुम्ही सुद्धा एक वेळेस तिथं जाऊन पहा, संत शेख महंमद महाराज हे योग्य आहेत, सिद्ध साधू आहेत आणि त्यांचा महिमा खूप मोठा आहे. आणि त्यावेळेस जयराम स्वामींनी ठरवलं की शेख महंमद महाराजांना भेटायला जायचं. जयराम स्वामी हे योगी होते, ते अंतर्यामी होते आणि ते निघाले श्रीगोंद्याला. श्रीगोंदा येथे आल्यानंतर त्यांनी चौकशी केली की इथं शेख महंमद महाराज कुठे आहेत. आणि मग ते नदीवर गेले आणि नदीवर गेल्यानंतर त्या ठिकाणी एक पांढरी शुभ्र दाढी असलेले तेजस्वी सिद्ध पुरुष दिसले आणि त्यांना नमस्कार केला आणि त्यांना विचारलं, इथं शेख महंमद कुठे आहेत? आणि त्या सिद्ध पुरुषाने हातानेच इशारा केला आणि त्या आंब्याच्या पलीकडचा इशारा केल्यानंतर ते आंब्याच्या पलीकड पाहण्यासाठी गेले तर तिथे एक वाघ होता. पुन्हा ते परत आले आणि परत विचारलं की शेख महंमद कुठे आहेत? पुन्हा त्या पुरुषाने, सिद्ध पुरुषाने इशारा केला आणि पुन्हा त्या आंब्याचं झाड दाखवलं. तिथं गेल्यानंतर पाहताय तर तो वाघ होता. आणि मग जयराम स्वामीने आपले डोळे बंद केले आणि अंतर्यामीने जाणले की हेच शेख महंमद आहेत आणि त्यांनी त्या व्याघ्र रूपाला आलिंगन दिलं. आणि पहा, त्याच्यासाठी एक ओवी आहे, धावूनी जयराम आंब्यापाशी गेला, धावूनी जयराम आंब्यापाशी गेला, गळ्याशी झोंबला व्याघ्राची, भेटताची तेव्हा नव्हे व्याघ्र रूप, पहिले स्वरूप देखिले. आणि त्या व्याघ्राचं दर्शन घेतल्यानंतर, आलिंगन दिल्यानंतर त्यांना पुन्हा तो साधू दिसले. व्याघ्राने, त्या वाघाने रूप बदललं आणि जे नदी किनारे जे साधू होते तेच शेख महंमद महाराज वाघाच्या रूपात होते. आणि मग त्या दोघांचं भेट झाली आणि जयराम स्वामी यांचा अहंकार गळून पडला. तोपर्यंत त्यांना वाटायचं की आपणच एक सिद्ध पुरुष आहोत, आपणच योग्य आहे, माझ्याकडेच योग सामर्थ्य आहे. परंतु ज्यावेळेस जयराम स्वामी आणि शेख महंमदाची भेट झाली त्यावेळेस शेख महंमदाची महती त्यांना कळली. या आख्यायिकेतून आपल्या असं लक्षात येतं की त्या काळात संतांच्या मांदियाळीत शेख महंमद महाराजांचा जो प्रभाव होता तो किती असेल. त्यांच्याकडे असलेली भक्ती सामर्थ्य, योग सामर्थ्य हे पाहून जयराम स्वामी सुद्धा प्रभावित झाले होते. आणि मग काही काळ जयराम स्वामी श्रीगोंद्यामध्ये त्यांनी वास्तव्य केलं, अनेक विषयावर हितगुज केलं, चर्चा केली आणि अनेक दिवस राहिल्यानंतर एका चर्चेअंती त्यांनी एक ओवी आहे आणि त्या ओवीतून ते शेख महंमद महाराजांना काही प्रश्न विचारतात. आता महाराज कृपा ते करावी, समाधी द्यावी आता मज. ते म्हणतात की मी आता खूप दिवस झाले या समाजात आहे, आता मला असं वाटतंय की मला समाधी घ्यावी असं वाटतंय आणि तुम्ही मला ती समाधी द्या, मला आज्ञा द्या समाधी घेण्याची. दर्शनाची झालो कृत्य कृत्य आजी, आणि तुमचं दर्शन घेऊन तुमचा सहवास लाभला आणि माझं जीवन धन्य धन्य झालं असं जयराम स्वामी शेख महंमद महाराजांना म्हणतात. समाधी सहजी घेऊ आता, आता तर माझ्या जीवनात असा लाभ मिळाला, तुमचं दर्शन झालं, आता समाधी घ्यावीशी वाटते आहे. आणि मग शेख महंमद महाराज म्हणतात, ऐकावे स्वामी शेख महंमद म्हणे. जयराम स्वामीला शेख महंमद महाराज म्हणतात, ऐकावे स्वामी शेख महंमद म्हणे, जन्मासी कारणे नका करू, अडीच वर्ष आयुष्य तुमचे राहिले, करावे वहिले पुरते आता. आणि शेख महंमद महाराज जयराम स्वामीला म्हणतात, तुमचं अडीच वर्षांचं आयुष्य अजून बाकी आहे. आणि ते म्हणतात, पाच वर्ष अनेक राहिले आमुची, आणखीन पाच वर्ष माझे आणि तुमचे अडीच वर्ष राहिले, इच्छा हो जन्माची कशास व्हावी. हे जर आयुष्य आपण पूर्ण केलं तर आपल्याला पुनर्जन्माची इच्छाच कशाला होईल. आपण जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून आपण पार करू.
थोड्यासाठी का हो पुढे जन्म घ्यावा, येथेच फेडावा संदेह अवघा. आणि शेख महंमद महाराज म्हणतात आता मा-, माझे पाच वर्ष आणि तुमच्या अडीच वर्ष संपले की आपल्या ह्या जन्माचा सगळा संदेह निघून जाईल आणि हा थोड्यासाठी आपण ल-, घाई करू नका. बोलीला जयराम आज काय आता, सांगाला पैसे आता करणे लागे. आणि तुम्ही जसं सांगाल तसंच आता करावं लागल असं जयराम स्वामी शेख महंमद महाराजांना म्हणतात. आणि मग पुढं अडीच वर्षांनी जयराम स्वामी ठरवतात की आता समाधी घ्यायची आणि ते समाधी घेण्यासाठी तयारीला लागतात. संत हे जन्माला येतात, मानव कल्याणासाठी चंदनाप्रमाणे दिसतात, आपले कार्य संपलं की ते निघून जातात. जयराम स्वामींना वाटले की आता आपलं कार्य संपलं आहे. जगाच्या कल्याणा संताची विभूती, देह कष्टविती परोपकारी, अनेक वर्ष या समाजाचा संसार करून त्यांना वाटलं आता आपण समाधी घ्यावी. आणि समाधी घेण्याची त्यांनी इच्छा आपल्या शिष्यांजवळ प्रकट केल्यानंतर शिष्यांना दुःख झालं, परंतु ज्यावेळेस अवतार कार्य संपतं त्यावेळेस संत या समाजातून निघून जातात. आणि मग त्यांनी वेगवेगळे लोक बोलवले आणि शिष्यांना सांगितलं की आता मला समाधी घ्यायची आहे. त्यावेळेस त्यांना दुःख झालं होतं, परंतु संत जयराम स्वामींनी निश्चय केला होता की आता समाधी घ्यायचीच. आणि मग सगळ्यांना बोलवणं पाठवलं. त्या काळातले जे साधू संत असतील, आणि त्यांनी आवर्जून सांगितलं की माझ्या समाधीसाठी शेख महंमद महाराजांना बोलवा. आणि मग शेख महंमद महाराजांना निरोप देण्यासाठी त्यांचे काही शिष्य गेले आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला जयराम स्वामींनी बोलवलं आहे, जयराम स्वामींनी समाधी घेण्याचं ठरवलं आहे. शेख महंमद महाराज आले आणि मग ती समाधीची रचना केली गेली. समाधीवर शिळा ठेवण्याचा जो कार्यक्रम असतो तो प्रत्येक जण यायचा आणि त्या समाधीच्या वर शिळा ठेवायचा. आणि जयराम स्वामी त्या समाधी मंदिरात आतमध्ये बसलेले होते. प्रत्येक जण यायचा, शिळा ठेवायचा. अनेक ब्राह्मण आलेले, त्यांच्या हस्ते हा विधी चालू होता. त्यावेळेस शेख महंमद महाराज पुढे आलं पुढे आले आणि त्यावेळेस ब्राह्मणांनी सांगितलं की हा मुस्लिम आहे, हा यवन आहे, याच्या हस्ते शिळा ठेवता येणार नाही. त्यावेळेस सगळे स्तब्ध झाले. शेख महंमद महाराजांचा अधिकार मोठा होता. आणि त्यावेळेस शेख महंमद महाराज म्हटले की हे असं भेदभाव नसतो, हा हिंदू हा मुस्लिम, सगळी माणसं आहोत. आणि मग तरीही त्यांनी ऐकलं नाही आणि शेवटी शेख महंमद महाराजांनी आपला खांदा चिरला आणि त्यातून जानवं दाखवलं आणि हा चमत्कार पाहून ते ब्राह्मण खजील झाले आणि शांत झाले. आणि मग शेख महंमद महाराजांनी त्या समाधीवर शिळा ठेवली आणि आतमध्ये बसलेले जयराम स्वामी धन्य धन्य झाले आणि समाधिस्थ झाले. आणि मग शेख महंमद महाराजांनी त्या ब्राह्मणांना सांगितलं, मनुष्याने कर्माने श्रेष्ठ असावे, जन्माने श्रेष्ठ कोणीच नसतो. जो ब्रह्म जाणतो तोच ब्राह्मण, जो ज्ञान देतो आणि ज्ञान घेतो तो खरा ब्राह्मण, तो वेदशामी ब्राह्मण खजील झाला. आणि जमलेल्या साधू संतांनी शेख महंमद महाराजांचा जय जयकार केला. शिष्यांनी दर्शन घेतले व सर्वांनी शेख महंमदास शिळा ठेवण्याची विनंती केली होती. शेख महंमद महाराजांनी शिळा ठेवल्यानंतर सगळीकडं जयघोष झाला. बोला पुंडलिकावर हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, असा जयघोष झाला. आणि ती त्यावेळेस जी प्रथा होती की फक्त जो <clears throat> ब्राह्मणांनी शिळा ठेवायची, त्यावेळेस शेख महंमद महाराजांनी एक मुस्लिम संतांनी जयराम स्वामींना समाधी दिली. त्यावेळेसचा हा प्रसंग आजही आपल्याला प्रेरणा देतो की असा हा भेदभाव संतांमध्ये नव्हता, देवांमध्येही नव्हता. आणि मग त्याची एक ओवी आहे, शिळा नग ठेवू शेख महंमद, तू तर आहेस जातीचा यवन. आणि मग शेख महंमद महाराजांनी खांदा चिरून दाविले जाणवे, मग खजील झाला बामण. आणि खांदा चिरून त्यांनी जे जाणवं दाखवलं की हा ब्राह्मण ही विशिष्ट जात नाही, माणसं आपल्या कर्मावरून ज्ञानावरून ती वर्णव्यवस्था असते, हे संतांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलं होतं. या प्रसंगातून आपल्या लक्षात येतं की जयराम स्वामी आणि शेख महंमद महाराजांचे किती घनिष्ठ संबंध असतील आणि शेख महंमद महाराजांनी आपल्या समाधीसाठी यावं हा जयराम स्वामींचा अट्टहास मोठा होता. तो अट्टहास शेख महंमद महाराजांनी पूर्ण केला आणि खऱ्या अर्थाने शेख महंमद महाराजांचं कर्तृत्व, <clears throat> त्यांचा प्रभाव, त्यांचं व्यक्तिमत्व किती उत्तुंग होतं आपल्याला या प्रसंगातून लक्षात येतं की संतांची महिमा, संतांचं कार्य खरोखर महान आहे. आणि अशा या संतांना मनपूर्वक नमन, त्यांच्या या कार्याला, त्यांच्या विचाराला प्रणाम. <clears throat> Ramakrishna Hari.